मध्य प्रदेशातलं gwalior हे शहर, या शहरातल्या एका महत्त्वाच्या ठिकाणी हिंदुत्ववाद्यांची गर्दी होती आणि या गर्दीचा नेता होता एक वकील. या नेत्याला मोठा नेता व्हायचं होतं, त्यामुळं संधी होती त्याला समोर काहीतरी करायची आणि त्या ठिकाणी कायद्याचं पालन करण्यासाठी एक पोलीस अधिकारी महिला होती. ती महिला होती मुस्लिम, तिचं नाव होतं हिना खान. त्यामुळं अर्थातच नेत्याच्या दृष्टीनं अत्यंत चांगली अशी परिस्थिती निर्माण झाली होती त्याला नेता होण्यासाठी. त्यामुळे त्यानं त्या महिलेला एक प्रकारे चॅलेंज केलं आणि तिला सनातन विरोधी ठरवण्याचा प्रयत्न केला. पण त्या महिला पोलीस अधिकाऱ्यानं म्हणजेच हिना खाननं त्या नेत्याची कंप्लीट हवाच काढली. ती कशी ते तुम्ही या व्हिडिओमध्ये पहा.
नहीं, आपने दो बार ये टेंट वाला लौटाया, ये बिल्कुल सनातन का विरोध है, बर्दाश्त नहीं। सनातन का विरोध है, सनातन का विरोध है। जय जय श्री राम,
का जन्मदिन है और घर के बाहर ही मनाएंगे।
नहीं, नहीं, नहीं,
जन्मदिन नहीं मना सकता कोई राम की। मैडम, ये गलत नहीं है, मंदिर बंद हुआ है। मंदिर बंद हुआ है, मंदिर बंद हुआ है मैडम, मंदिर पर ताला डाला गया है मैडम।
सनातन धर्म विरोधी पुलिस मुर्दाबाद।
तर या प्रकरणाची सुरुवात झाली काही महिन्यांच्या पूर्वी. gwalior युनिव्हर्सिटी एरियामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा लावला जावा अशी दलित लोकांची मागणी होती. या मागणीला काही सवर्ण लोकांचा विरोध होता. या सवर्ण लोकांचा एक नेता म्हणून अनिल मिश्रा नावाचा एक वकील पुढे येत होता. या अनिल मिश्रानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात काही वक्तव्य काही महिन्यांच्या पूर्वी केल्यामुळं आणि समाजामध्ये तणाव वाढवल्यामुळे या व्यक्तीवर विशेष लक्ष ठेवलं जात होतं आणि त्या परिसरामध्ये विशेष पोलिसांचा बंदोबस्त होता आणि असाच बंदोबस्त मागच्या 2-3 दिवसांपासून देखील होता. gwaliorच्या कलेक्टर असणाऱ्या रुचिका चौहान यांनी सांगितलं होतं की या परिसरामध्ये कोणत्याही प्रकारच्या कार्यक्रमाला परवानगी असल्याशिवाय कोणताही कार्यक्रम होणार नाही याची काळजी घ्या. पण बरोबर 15 ऑक्टोबरला या ठिकाणी होता नेत्याचा म्हणजे अनिल मिश्रा यांचा वाढदिवस. त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना त्या ठिकाणी एक टेंट उभा करायचा होता आणि तो टेंट अर्थातच त्यांना कुठलीही परमिशन नसताना करायचा होता. तिथं यावेळी कायद्याचं पालन करण्यासाठी ज्या महिला अधिकारी उभ्या होत्या त्या महिला अधिकाऱ्याचं नाव होतं CSP hina khan, म्हणजे चीफ सुपरिटेंडंट पोलीस हिना खान. या हिना खान यांनी अशा प्रकारे टेंट उभा करायला विरोध केला. त्यावेळेला अनिल मिश्रा आणि त्यांचे जे काही कार्यकर्ते होते त्यांनी एक प्रकारे त्यांना विरोध करायचा प्रयत्न केला आणि त्यांच्याबरोबर वाद घातला. या वाद घातल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की समोरची महिला पोलीस अधिकारी ही एक मुस्लिम आहे. तिच्या नावाची पाटी त्यांनी वाचली आणि तिच्याबरोबर भांडायला सुरुवात केली. अनिल मिश्रा तिला म्हणायला लागले की तुम्ही सनातन विरोधी आहात म्हणून तुम्ही अशा प्रकारच्या गोष्टी करता आहात आणि आम्हाला आमचा वाढदिवस देखील साजरा करता येत नाही. आम्हाला या ठिकाणी सुंदरकांड करायचं होतं, या ठिकाणी आम्हाला रामायण करायचं होतं, म्हणजे अर्थात अनेक काही धार्मिक ग्रंथांचं वाचन या ठिकाणी करायचं होतं, जे पोलिसांच्याकडून दिलं जात नाही, करू दिलं जात नाही, म्हणून त्यांनी त्या ठिकाणी जय श्रीरामच्या घोषणा द्यायला सुरुवात केली. त्यांच्या कार्यकर्त्यांनी देखील जय श्रीरामच्या घोषणा द्यायला सुरुवात केली. हे पाहताच मग हिना खान यांचं डोकं भडकलं, पण त्यांनी देखील त्या अनिल मिश्रांना त्यांच्याच भाषेत उत्तर दिलं. त्यांनी एक वेळा घोषणा दिली तर हिना खान यांनी 4 वेळा जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम अशा घोषणा दिल्या आणि अनिल मिश्रांचं तोंडच बंद केलं. कारण समोरच्या गर्दीला अपेक्षा अशी होती की मुस्लिम अधिकारी जय श्रीरामची घोषणा देऊ शकणार नाही आणि त्यामुळे तणाव वाढवायला मदत होईल, पण ॲक्च्युली तसं झालं नाही. हिना खान यांनी 4 वेळा जय श्रीरामची घोषणा दिल्यामुळं तिथलं वातावरण अचानक निवळलं आणि अनिल मिश्रा जे नेता होते त्यांना तिथून पळ काढावा लागला. हिना खान यांनी सांगितलं की जर तुम्हाला सुंदरकांड किंवा समग्र रामायणाचं वाचन करायचं असेल तर तुम्ही शेजारच्या मंदिरामध्ये जा, ज्या मंदिराच्या समितीची परमिशन तुम्ही जर घेतली तर तुम्हाला ते तिथं कधीही 24 तासात करता येईल, त्यासाठी पोलिसांच्या परमिशनची गरज नाही. पण नेत्याचं म्हणणं असं होतं आणि त्यांच्या काही कार्यकर्त्यांचा आवाज देखील त्यामध्ये येतोय, ते सगळे म्हणतायत की लोक आपला स्वतःचा बर्थडे देखील साजरा करू शकत नाहीत काय? पण थोडक्यात इथं लक्षात येतंय की नेत्याला आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना त्यांचा बर्थडे हा रस्त्यावर टेंट लावूनच करायचा होता, कारण त्यांना समाजात तेढ निर्माण करायची होती, वातावरण बिघडवायचं होतं आणि समोर असलेली मुस्लिम पोलीस अधिकारी त्यांना एक संधी वाटत होती. हिना खान यांनी जे केलं त्याबद्दल तिथल्या दलित समाजानं त्यांचं कौतुक केलंय आणि त्यांची पाठ थोपटलेली आहे. कारण अनिल मिश्रा हे एक दलित विरोधी नेते म्हणून तिथल्या भागामध्ये लोकप्रिय आहेत. अनेक वेळा त्यांनी दलितांचा विरोध केलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मूर्तीला देखील त्यांनीच विरोध केला आहे आणि हे प्रकरण लावून धरलेलं आहे. काही असलं तरी हिना खान यांनी हे प्रकरण अत्यंत काळजीपूर्वक हाताळलं. त्यांनी कोणत्याही प्रकारचा वाद किंवा तिथं कोणत्याही प्रकारचा तणाव निर्माण होणार नाही याची काळजी घेतली. खरं तर भारतीय राज्यघटनेप्रमाणे आपल्याला दिलेलं काम त्या करत होत्या. त्यांना कोणत्याही पद्धतीनं जय श्रीरामच्या घोषणा देण्याची खरं तर गरज देखील नव्हती, पण तिथली परिस्थिती पाहता नाजूक परिस्थिती हाताळण्यासाठी त्यांनी जय श्रीरामच्या घोषणा दिल्या आणि त्याबद्दल त्यांना अतिशय आनंद आहे. त्या आजही म्हणतात की मी त्या घोषणा दिल्या कारण मला या लोकांना हे दाखवायचं होतं की तुम्ही मुस्लिम म्हणून मला टार्गेट करण्याचा प्रयत्न करू शकत नाही. आपल्या तोंडातून देवाचं नाव निघलं तर त्यामध्ये काहीही गैर नाही. मग त्या ठिकाणी सुंदरकांड किंवा रामायण यांचं वाचन करणारा तो नेता मात्र पळून गेला. खरं तर त्याला शेजारच्या मंदिरामध्ये जाऊन हे सगळं करायची परमिशन होती, मंदिराच्या आत या गोष्टी करता आल्या असत्या, पण त्या ठिकाणी मुद्दाम टेंट उभा करून त्याला या सगळ्या गोष्टी घडवायच्या होत्या. एक प्रकारे तिथं वातावरण बिघडवायचं होतं. त्यामुळे मागच्या 2-3 दिवसांपासून हिना खान या ट्विटरवरती ट्रेंडिंग आहेत. त्यांचं सगळीकडून कौतुक होतंय. gwalior जिल्ह्याचे कलेक्टर किंवा तिथले अनेक पोलीस अधिकारी यांनी देखील हिना खान यांचं याबद्दल कौतुक केलंय. याशिवाय हिना खान कोण आहेत, कुठले आहेत याची देखील चर्चा सुरू झाली. हिना खान या मध्य प्रदेशातल्या गुनामधल्या आहेत.
त्यांचं सुरुवातीचं शिक्षण वगैरे सगळं गुणामध्येच झालं होतं. त्या एका मुस्लिम परिवारातील आहेत हे आपल्याला माहिती आहे. त्यांचे वडील एक शिक्षक होते. व्यवसायानं त्या एक फिजिओथेरपिस्ट होत्या, पण नंतर 2015 पासून त्यांनी MPPSCचा अभ्यास करायला सुरुवात केली. सुरुवातीला 2016 साली त्यांना MPPSC मधून पोलिसाची पोस्ट मिळाली. त्यानंतर 2018ला त्यांचं पोस्टिंग झालं आणि सध्या 2025मध्ये त्या Chief Superintendent of Police Gwalior University एरियामध्ये सध्या काम करत आहेत. जे काही झालं किंवा ज्या पद्धतीनं त्यांनी ते केलं त्याबद्दल त्यांना अतिशय आनंद आहे आणि त्या अतिशय खुश आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांचा परिवार किंवा त्यांच्या जवळचे इतर लोक देखील याबद्दल खुश आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या देशभरातल्या तमाम हिंदू मुस्लिम लोकांनी त्यांनी जे केलं त्याबद्दल त्यांचं कौतुक केलंय. खरं तर जय श्रीराम म्हणणं ही कोणत्याही पोलीस अधिकाऱ्याला सक्तीची गोष्ट नसली तरी त्यांनी त्या ठिकाणी ती केली, कारण ती करणं गरजेचं आहे असं त्यांना वाटलं. पण त्यांनी समाजामध्ये तेढ निर्माण होऊ दिली नाही याबद्दल त्यांचं कौतुकच केलं पाहिजे. हिना खान यांनी जे केलं त्याबद्दल तुम्हाला काय वाटलं, ज्या पद्धतीनं त्यांनी हे प्रकरण हाताळलं त्याबद्दल तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.